पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये साधारणपणे दोन हजार दोनशे सार्वजनिक गणपती आणि दोन लाख साठ हजारच्या आसपास घरगुती गणपतींची प्रतिष्ठापना होणार आहे अकरा दिवसांच्या या उत्सवामध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांनी संपूर्ण तयारी केलेली आहे या बंदोबस्तामध्ये एक सहाय्यक पोलीस एक सहपोलीस आयुक्त एक ॲडिशनल सी पी सहा डी सी पीज नऊ सी पीज आणि अंदाजे तीनशे साठ ते तीनशे सत्तर अधिकारी तीन हजार दोनशे कर्मचारी हजर राहणार आहेत यामध्ये क्यू आर टी यामध्ये एस आर पी एफ यामध्ये होमगार्ड्स यामध्ये एस आर पी एफ आणि बाकी सगळे आमचे इतर अलाइड जे स्टाफ आहेत ते सुद्धा सामील सामील आहेत डीजेनच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय स्पष्ट आणि सक्त धोरण अवलंबलेलं आहे सर्व डीजे चालकांच्या आमच्या बैठका झालेल्या आहेत सर्व मंडळांच्या बैठका झालेल्या आहेत उपायुक्त लेवलला झालेल्या आहेत त्याच्या वरिष्ठ लेवलला सुद्धा झालेल्या आहेत आणि डीजेंवरती अतिशय कठोर निर्बंध आम्ही यामध्ये लादलेले आहेत तीच गोष्ट लेझरची लेझरच्या विषयी बंदीचा आम्ही तसा अध्यादेश काढलेला आहे आणि लेझर्स मात्र यावेळेस गणपतीमध्ये चालणार नाहीत याची आम्ही पुरेपूर दक्षता घेत आहोत त्यांनी जे जे काही निर्बंध घातलेले आहेत त्याचा सक्तपणे अंमलबजावणी आणि पोलीस खात्याकडून केली जाईल